नमस्कार मित्र हो, तुकाराम मुंढे नाम तो सुना होगा. संपूर्ण भारतात तुकाराम मुंढे असे एकमेव IAS officer आहेत ज्यांची 20 वर्षात 24 वेळा बदली झाली आहे. तुकाराम मुंढे जिथं जातात तिथली सगळी गव्हर्नमेंट ऑफिसेस सुतासारखी सरळ होतात. त्यांची अंगीभूत कर्तव्यनिष्ठा, त्यांचा दबदबा आणि करारी बाणा सरकारी कर्मचाऱ्यांसहित नागरिकांना सुद्धा शिस्त आणि कर्तव्य कठोरता शिकवतो. मात्र त्यामुळेच त्यांची सातत्यानं बदली होत असते. नुकतीच 5 ऑगस्ट रोजी तुकाराम मुंढे यांची 24वी बदली करण्यात आली. सध्या मुंढे यांची बदली अपंग कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई इथं सचिव म्हणून करण्यात आली आहे. मित्रो, संपूर्ण महाराष्ट्रात डॅशिंग IAS officer म्हणून प्रख्यात असणाऱ्या तुकाराम मुंढेंचा जन्म मात्र एका सावकारी कर्जात अडकलेल्या बापाच्या पोटी झाला होता. तुकाराम मुंढे हे मूळचे बीडच्या तडसोना गावचे. 3 जून 1975चा जन्म असलेले तुकाराम मुंढे 2005च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. तुकाराम मुंढेंचं 10वीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. तुकाराम मुंढेंचे वडील हरिभाऊ मुंढे हे सावकारी कर्जात बुडालेले होते. डोक्यावर कर्जाचा भार असतानाही हरिभाऊंनी आपल्या मुलाला उच्च शिक्षण देऊ केलं. तुकाराम मुंढे यांनी छत्रपती संभाजीनगर हेतून आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं. इतिहास विषयात त्यांनी BA अर्थात बॅचलर ऑफ आर्ट्स ही पदवी संपादन केली. शिक्षण पूर्ण झाल्यावर तुकाराम मुंढे यांनी MPSCची तयारी सुरू केली. 2001 साली तुकाराम मुंढे MPSC आयोगाची राज्यसेवा परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांना वित्त विभागात सेकंड क्लास ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. राज्य सरकारची सेकंड क्लास दर्जाची पोस्ट मिळून सुद्धा तुकाराम मुंढे समाधानी नव्हते. तुकाराम मुंढेंना आता आपण UPSC सुद्धा क्रॅक करू शकतो असा आत्मविश्वास वाटू लागला. UPSC त्यांना खुणावू लागली. तुकाराम मुंढे 2005 साली ऑल इंडिया 20वी रँक म्हणजेच संपूर्ण देशातून 20वा क्रमांक पटकावून IAS officer बनले. तुकाराम मुंढेंनी विविध जिल्ह्यांत राज्याच्या विविध विभागांसाठी काम केलं. सोलापूरमध्ये कलेक्टर, मुंबईमध्ये आयुक्त तर पुणे महानगरपालिकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून केलेलं काम विशेष गाजलं. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त असताना त्यांनी थेट सत्ताधाऱ्यांशीच पंगा घेतला होता. त्यामुळे तेथूनही त्यांची बदली केली गेली. मात्र नाशिकच्या जनतेचा संपूर्ण सपोर्ट तुकाराम मुंढेंनाच राहिला. एका कर्जबाजारी शेतकऱ्यानं आपल्या मुलाला IAS बनविलं. मुलाने सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या वर्चस्वाला झुगारत संविधानाला अभिप्रेत असलेलं कार्य करायला सुरुवात केली. मात्र सत्ताधाऱ्यांनी या शिस्तप्रिय अधिकाऱ्याला कुठल्याही एका विभागात जास्त काळ टिकू दिलं नाही. 20 वर्षात 24 बदल्यांचा सामना तुकाराम मुंढेंना करावा लागला. मित्रो, यावरून महाराष्ट्राच्या राजकारणाची घसरलेली पत लक्षात येते.